चिक्यासारखा दिसणारा चिक्याचा जोडीदार आलाय. हे बघा, हे चिक्या, अयो टिक्या. चिक्या अजिबात त्याचं खाई खाऊन देत नाही सुट्टीला अजिबात. चल चिक्या. होय गं. तर बल्ली शेटला घेऊन आलोय आम्ही आणि बल्ली शेटनं खच्चून एक वजं तोडला असेल भैया. का का घेऊन आलास त्याला तू? तू इथं बसला इथं. अवघड आहे. बल्ले हो, या की. बल्ली शेट आज जरा जास्तच ह्याच्यात आहे ते चार्जिंगमध्ये, त्यामुळे बल्ल्या इथं बसला आहे. त्याला बोलवलेलं मदतीला, तर त्यानं लावले आम्हाला थांबराय. तर ते मक्यानं आता एवढं राहिले बघा आणि इकडचं तोडले. त्यांचा पण व्हिडिओ केलेला की आपण मागल्या वेळेस. ट्रॅक्टर दिला बघा याने, गाडी अडकली माहिती आहे का? फळका नाही आहे असं राहतायच. तर हे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
का कॅमेरा पुढे आहे की? थांबा जरा एक मिनिट. तर उठले बल्ली शेट. तर या रानाचं
ह्यो आमचा अध्यक्ष, याला घ्या व्हिडिओ मध्ये.
या रानाचं मालक आहे ती.
ह्याने कुठे गेला?
तुम्ही कुठं असता हो जॉबला?
मी गुजरातला असतो, गुजरात.
गुजरातला. आता काय सुट्टी आलाय म्हणा?
सुट्टी वाली.
हा.
सुट्टी असते आपली 40 दिवस कमी दिवस सुट्टी असते.
आणि फेऱ्याला पण असते ती नेल्यात. मागल्या वेळेस बघितला तुमचा नंदी त्याच्या रविवारी का शुक्रवारी?
मागल्या रविवारी पोरं आली तरी घेऊन.
हा हा तेव्हा ही होते की वडील होते की तुमचे?
पोरांचं फिरत असते आपली पोरं. पोरांच्या म्हणा नाही, वडिलाच नाही काय एवढं येत नाही की पोरं बघा ही दोघं जे अजून पाच नाही ती सगळं पोरं.
जोरात पळाला बघितला आम्ही.
पण ते कोण चांगलं.
लय स्पीड आहे.
काढला एकदा दोन बिनजोड केले त्या.
हा.
काल परत सेकंड ओपन नेलं होतं.
हा.
नाही आपलं सेकंड झालं नाही, पण पाहायला चांगला आपलं कडावर आला.
जाता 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 दाखवे की आपल्या फॅमिलीला व्हिडिओ. आणि आता एवढा मका राहिलाय बघा. एवढा झाला की सपतोय मका. जवळजवळ मला वाटतं 15-20 दिवस म्हणलं मक्याला. अरे भाई.
तर आम्हाला जरा मनुष्यबळ कमी आहे म्हणून स्वतः मालकाने मदत केली आम्हाला. यांनी वैरण भरू लागली ते हे कार्यकर्ते, परत तिथं खाली बसलेलं कार्यकर्ते, ह्या साहेबांनी दमवलं आम्हाला आज.
लय दे मिळवलं.
म्हणावं असं कामच केलं ना.
ही जरा पाणी.
खवाळायच काय?
हवाला ते किती द्यायला गेलं.
चांगला प्रयत्न करा, लगीन करा, राहून तिकडे सगळं करा. भाऊ योग म्हणा तर म्हणून दुसरी मुक्ती आहे तर लगीन होईल हो.
होय,
मोठा भाव आहे अजून लग्न.
पंजाब डकवाल्याचा अंदाज बरोबर निघाला. आज आहे 13 तारीख, पाऊस भरपूर चालू आहे
अहो तिकडे वातावरण बघून आले कसं काय बांधणार तिकडे.
आणि आम्ही आत्ता सुरुलमध्ये म्हणजे वैरण घेतल्या, पिकअप तिथं लावल्या आणि इथं चहा पाणी लावलेलं, चहा पाणी झालंय. आता नंदी दाखवायचा यांचा. आदत आहे ना अजून? चित्र चित्र आदत आहे अजून. विकाय काढले काय? विकाय काढले?
काय?
विकाय काढले काय?
या तुम्ही पैसा चांगले आहे.
चला दाखव्या,
दोन नाही गट काढलाय.
चला.
बंद करा, बंद करा जरा.
आम्हाला एक म्हस घ्यायची आहे असली, अशी म्हस घ्यायची आहे आम्हाला एक.
तसं नाही वेडे करायचं. टपलाव पाहिजे.
तर हे बघा,
खालती गेलं काय?
आदत किंग, काय नाव आहे? मल्हार.
नाव म्हणला.
कलर कसा आहे बघा की. मारतं काय?
मारते. जावा जावा, हळू जावा.
लात मारत नाही ना बा?
लात नाही मार.
ओके. गुलाल किती आहेत?
गुलाल एक आहे, बिनजोड दोन गुलाल आहे.
बिनजोडचं 2 गुलाल आणि एक गट काढला आणि गुलाल एक.
गट काढला एकदा. दोन बिनजोड गुलाल, गटाला एक एकदाच गट काढला, तीनला मारतो.
हा हा, गट कुठं काढला?
तिथं करमायचं मैदान होतं, बारकं होतं बा.
हा हा हा. आणि बघितलं आपण याचा पळ नेल्यात फेऱ्याला आलो आणि बार पळ आलोय तवा.
फेराला. हा, आहे पण ते आपलं बरं.
तर द्यायला काढला ह्या नाही.
काय होत नाही मग दुटी आपण इथं याला म्हणजे आपलं चांगल्या ठिकाणी चांगल्या माणसाला द्यायचा.
हा चालतंय चालतंय. आता ते काय 800 फूट केवढा आहे की बाया? ते कुठल्या जाती देतोय?
का आ?
कुठल्या जाती देतोय?
तो दुगलमध्ये कोण आला?
दुगल.
दुगल दुगल दुगलमध्ये आला.
अजून लय वाढणार हा नाही?
नाही, बैल मापात होणार, लय मोठा होणार नाही बैल, मापात पळायच्या मापात.
भुंगागत मापातलं
भोंगागत
हो का? हो.
पण पळायला ऐकत नाही.
नाही बघितलाय पळ याचा आम्ही.
फेर फेर व्हिडिओ दिला आहे.
या जातीचं काय आहे, दोन दोन जाती आहे, त्यामुळे कसं आता म्हैसूर बैल कशी उन्हात असं पळत नाही दिले, या जातीचं तसं नाही,
हा हा
मिक्स मध्ये असते लय.
मिक्स मध्ये असल्यामुळं ना
हा, मग कुठल्या पण सीझनला पळतोय, काय विषयच नाही.
हा फुल सीझनला पळतो.
मग पाया बियाला पण जोरात आहे, चपळ आहे. आणि
फाउंडेशन मजबूत.
आता पाऊस आहे ना सोडून तुम्हाला दाखवत असत.
हो नको पावसात कशाला बसल्याला गडी गारवानी.
पावसात आपली पोर असतात बघा.
हा
फेरा बिरा टाक एखादा, त्यात ती फेरा ठरवून एकदा काय.
फेरा हा.
नाद करते काय नाद. हे बघा पाऊस
दोनच
कहरच झालाय, पावसात कहर गेला. आज बरं झालं मक्यानं आणलं, कालचं गावात आहे आपला कडबा, बैल खुश आहे आज. मिक्स माल. हे मानकेश्वर मधलं, सुरुल मधलं.
आणि पाऊस बघू शकता आहे आणि पाऊस आला त्यामुळे इतका आनंद झाला इतका.
नाही लय बरं वाटलं मला. नाही मला पाणी लावायला लागणार.
पाणी बाया 4 दिवस झालं होते, पाऊस पडू दे, पाऊस पडू दे.
पण आपल्या इकडं असं पाहिजे, इकडं असं काय करा.
आपल्याकडे आहे पाऊस. मला फोन आलेला घरातून, जेव्हा आपण भरत होतो का तेव्हा तिथं पाऊस चालू होता. तो पाऊस इकडं आलाय काय दोन.
नाही सगळीकडं.
चलो, पाऊस चालू आहे आता. वाईटू पाणी बघू शकता आयला किती पाऊस आहे आता दिसना आम्ही रस्त्याला सगळ्या पाणीच वाटले. मक्यानं आणले आता, मक्यानं आणले आणले साहेबासनी एक ओझं टाकलं आणि आत सगळ्यासनी जी कणसं पडलेली खाली ती कणसं गोळा करून आत सगळ्यांनी टाकले. बाबऱ्याला, रायबाला, ब्रह्माला काही खात बसलेली आणि भद्राला आणि रायबा, बाबऱ्या, भद्रा ह्यासनी आणि बघ शेटला अक्की टाकल्या कणसं सकट. आणि जवळ येऊन देतो का बघ्या. आता घरी निघालो, येऊन दिलं जरा दाबून दिलं इथं तर काय विषय नाही. हे बघू शकताय काय करत नाही. त्याला वाटतं इसनीला हात लावायला. ओकेमध्ये कार्यक्रम झाला, एकदम व्यवस्थित झाली साहेब, काही विषयच नाही. चला आता आता जायचं घरी जेवायचं. हे काल गावात आणलेलं असंच आहे अजून. ते गावात मक्यान आणि कडबा तीन प्रकारची वैरण सगळ्यासनी जाणार आपल्या नदीला. धनु इथं लावल्या आणि एक प्रकार आहे. आणि गावात पण आणले आम्ही ते बांधाचं त्यांचं ते टाकायचं गयासनी, कारण गयासनी तो ब्रँड लय आवडतो गवताचा. ही एवढं मक्यान आणले बघा.
पुन्हा.
झाले किती वाजले म्हणा टाकाईल आता. आणि ही गायच आणली बघा ही मक्यान. तो इकडं बघा ऐ संध्याकाळचा तिथं असतो आईच्या पलीकडं मॅटवर, कारण की दिवसभर चिटत राहतो म्हणून असं मागं बांधलाय. ही लाली, लाली ए लाली नात करते का लालीचा? हे बघा यासनी कणसं टाकली अशी. रायबा, रायबा शेठ, इकडं ब्रह्मा, इकडं बाबऱ्या आणि इकडं बाथरा. आई लय चावायला लागली, आग व्हायला लागल्या, सुरटायचं बहुतेक का आंघोळ करते असं झालं. आता नाना निवांत, नाना सांगितलं कुट्टा करू नका, कारण की वैरण टाकायची आहे अशी अख्खी. नको 4 वाजता येणार माग टाकू नका, बसू दे जरा, रवतीला येऊ देत. धन्यवाद आली आपली रायबा. तुझं काम आहे, हिचा सगळा हौदा बदलायचा आहे म्हणून आम्ही अजून वर छत टाकलेला नाही इथं. हे सगळं बदलणार आहे आम्ही, हौदा सगळंच, सगळीच काम करणार आहे. हे फळका पण बदलायचा ठरलंय म्हणून म्हणलं आधी ठिबक ठिबक करायचं.
चालू आहे.
चालू आहे बसा मग किती हा नात करते काय बाजारला घेऊ काय एकटा मी? हा याला मला दाढीस यानं रिपुशेटने घेतला रायबा, भैयाने घेतला बाबरे, आम्ही घेतो बाजाला आता बिना टापाचं बिना कशा सुनील पण दावा लावणार नाही. करते काय व्हिडिओ शेअर करत नाही मी. आला आले लोक. हा ते काय काल पाऊस पडलाय भरपूर, आज त्यात होतं फेर, तर फाटीवर साठले पाणी, त्यामुळे फेर कायच पडणार नाहीत. म्हणून आता बाबऱ्याचं मैदान खेळायचं म्हणून बाबऱ्याला जरा चालवून आले व्यायाम तेवढाच. हा भैया इसने टाकी, इसने टाक, इसनेला नाही का ना तो माग वाढला की. हा तेच इसनेला दावटा हा लागा झाला कॅन्सल. अरे इकडे नाही काय भैया डांबरीला चालवण्यापेक्षा. आणि ही शेट इकडे आहे बघा पुढं. हा माग हे तो कसं चालतोय? अरे दीपक सोड की, हा हे कर की, तसं सोड की, चालतोय का नाही चालायचं? बरं राहू दे, राहू सोड नको मग. टायर एवढं मोठी कशी काय रे? काय एक दोन आहे ती, एकच आहे. हे बघा टायर, टायर लय मोठी टायर आहे ते. चले बापरे, टाप घाला पाहिजे बाबरेला, कुठं टाप असते होत वा. हा ही शेट कसा आहे इकडं काय नाही. हा निवांत आपलं. आणि पाय मागला तिरका टाकायला लागला बघा. नक्की नक्की चढली साहेबांची लय नक्क्याला वाढ. आता त्या जसं आपण भाजीच्या नाक्या केल्या ते तिथंच नेणार आहे शेटला. आहे शेट विशेष हार्ट हे काही नक्की आहे का त्याचा जन्मताच प्रॉब्लेम आहे, नक्याला वाढते त्या. आता ही शेअर करतो तुमच्याबरोबर. रायबा शेट कसं दिसते बघा. भैया भेल या का रे हे बघा की. अरे आता बाबरे शेट बघा कसं दिसते ते. रायबा शेट हरणागतच दिसते या. असं असं रे मागली पेटीवर हा गोड्या गोड्या, परत असं पाठ खाली, परत वशिंडवर. हा बघ मला बघ कसा मी थांबलो का नाही बाबार तुझ माझ्या मारायला. आणि ही शेट बघा बघतोय जाता वाटत गावते.
त्यात <laughs> दोघांनी पण टाप टाकाय पाहिजे त्या.
टाकायचं.
मग बाह्यानं ह्यानं टाकली तशी टाकली मग.
डाव कसं झाला?
त्यानं झाले तसंच की.
नाही, मी मोकळा सुटणार आहे, असं चालून जा.
हां हां, बघ, थांब.
सोडू का?
सोड की, मागे फिर लागतो हे करणार. सोड फक्त. हा सोड की, स्नेल दावाय ना हो का मग तुला पण मारल. हा चल, मी आहे मागे. बाबऱ्या मग तो आपण चालत नसते, पळायचं असते. बाबऱ्या आणि रायबा, बाबऱ्या. भैया, बाबऱ्याचा आदत मधलं व्हिडिओ बघितलीस का? आपण आणलं आवाज लय बारकं दिसते लागा. ते आहे रायबान दोघं असली काय मेजी बॉम्ब असते बरं का. एकटा आणायला पाहिजे होती, एकटे एकट. चल. हा मस्त. हा
अहो, ती म्हणजे
भैया, ही घातकी आहे बरं का. आता ते बुलेट वाल्याला शिंग मारा निघालेलं बघ.
पाय मारायला पाय कुठे दुखायला लागला?
हा कोणाचा? तुझा? कशाला रे?
काय करू झालं काल तर लगेच खणकं मारायला.
आता कसा हल्ला ते भैया. भैया, त्याला काय वाटलं सांग आत्ता लागते ना होय. हा, जरा स्पीड लावा की. दीपक लागला वाढायला, त्याला मीच पाहिजे. हा बाबरेची किंमत बघा, जवळ निघालो मी.
आमचं पार्टी
नात करते काय? हाय का? कसं आहे? नात करते काय?
हो.
नात करते काय? हाय का? माझ्याकडे कसा बघतोय बघा मारायसाठी.
हा, मला जाणार आहे. मला भावानी माझं ते बघ करायचं.
रायबा रायबा रायबा
ते जाळं बिळं देत नाही त्या बरं का.
देत नाही त्या.
हा हा या एका बापाला जाळ मला गाव येणार आहे.
हा
गाव
भैया, पाहुणे टाक्या काय
टाकाय पाहिजे तुला.
आज हा नाही. ए, ठीक आहे, रायबा आण.
उकरू दे की त्याला चारणार, त्यालाही चारायची सवय. ही ही शेट उकारते बघ, दे बघ शेट.
येस माझ्या हातात आहे. उकर. अरे उकर नाही लागे.
एसनीला त्यामुळे ते नाही तर करणारच.
नॉर्मल टाकलं नुसतं पळून म्हणून. काय आला काय होती अरे माझ्या. ए उकर इथे. हा, उकर.
जे आईला हिच्या
जरा तर उकर.
इधर, इधर. इधर.
हा सोडणार हा जाईल. सोडणार दादा.
आला का उकर? काय आला काय आहे ते उकर. बापरे, आणखी नाही रे. हा परत. हा उकर.
जबरदस्त ते करता का दादा?
तिथं ते मॅक उकरत बसतो या.
दादा पण असते.
ऊस आहे, ऊस लोकांचा.
दादा पळून जाईल बरं का, सोडू नका हे.
लागेल लागेल उतरायला.
कशाचं करतोय?
खातोच.
तो कसा आहे?
पाहिजे त्याला बी असली कडी करायला नाही रायबाला जाऊ.
हा, कडी नव का?
कारण का बाहेर बी नेताना लगेच.
हा, कुणाला? नाही आलं पाहिजे. येऊ का?
चाल, तसं चालू द्या, मस्तीने चालून झालाय.
नात करते काय?
बाबाच्या मागं चालतोय भाई.
अरे काय आलं असं का? नात करते ही. हा.
दादा वन घ्या की त्याला सोडा दादा, मगाशी मी केलेलं तसं. मग चालायला त्याला.
ताप घाल्यावर मला
<laughs> दादा हे म्हणते बघ.
कधी बसली सांगते ना शिंगू बघत.
आम्ही आहे की लगेच रे.
येऊ येऊ. बाय बाय, चल.
चला.
अजून घेऊ काय तिकडं असं?
हा, नुसतं कसं पळायला लागला तर नुसतं असं हेच कदर दिला तर थांबतोय हो.
त्याचं पाठ झाले आपलं.
भैया बेल
गेलं का? नाही बाबा, मला ते भ्या वाटते त्याचं.
मध्ये का ते या म्हटलं असेल की.
त्याला माहित नाही ना अजून बाबऱ्याचं. मग बिबट्याला मला परवा वाईट वाट.
ओ.
लय घाण आहे. दात लावल्यापासून लय मस्ती करतोय रे. तुझं काय अंगात मारायला
हिंडाय जरा भैया.
तसं मला काय करणार नाही ती. पण दादा म्हण तू म्हण दुसरा कॉल पण येऊ दे काय.
मी नुसता कडेला गेलो तरी बावारची माझ्या काय पण आणि त्या कड्याकडे मी गावलो का नाही?
तरी मी सावला. हा हा.
मला भेटतंय भैया ते.
गप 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 गप.
बाय बाय, बघ तूच बघ, मी मागं गेलो का नाही कसं करतोय.
ते तापवते वाटतंय रे. काय
त्याच्या आवाज पडला नाही का ना ते तापवताना काय गाव काय.
गप के रे. गप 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 गप.
गाडी लावून गाडी.
सोड आता येतोय, आता येतोय, सोड सोड, येतोय पुढं, सोड सोड, हाय मी पुढे पळत आला तर सोड तू, सोड येतोय हो.
चला चला मोर घेऊन चालायला लागला.
फिरवा फिरवा फिरवा.
हो कसं.
चला शेट, तर आता निघाली माग. ह्याला बघा दोघांनी धरलाय, कारण की ते सगळ्या फॅमिलीला माहिती आहे, वळला की थांबत नाही. जसं इकडे बघा, त्याला इसनीला दाव लावले आता. त्याला नुसतं सुकसुक केलं तरी पळते. बस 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 बस. असं आणायला लागते साहेबासनी. आणि टाकायची ती पवनी तर टाकली नाही, कारण की या साहेबांचं करायचं मैदान येणाऱ्या 2-3 दिवसात. पायरा पण झालाय. हे चल रायबा चल.
दादा तुम्ही जाऊन या.
हा हा हा.
आणि आपल्याला पात्याला ती मसाला कधी घेऊन येणार आपण?
ते आता तिथं आलो, तिथं आलो.
हा पण कुठं करायचं?
बघ ठरवे शेडू करू आपले.
शेडो करू,
आपल्या
हो जा कोलीला पसार काढू. हा
दोन होईल.
कोलीच कुठं? हा होय, ते पुढे निघाले फिरायला चांदोलीला, लय जण आहेत.
कुठे गेलं?
आणि विषय काय झालाय आता बघा, इंजेक्शन करून आले तरी मला हिनी कामाला लावली. मी म्हणतोय त्यासनी घेऊन जावं तो चालवायला, ते मग ते भ्या वाटतंय त्यासनी, बाबरेच भ्या वाटतंय, रायबाच भ्या वाटतंय, तुम्हीच पाहिजे म्हणते.
एक एक हे हातात, एक हे हातात, असं खांद्यावर दोन्ही टाकलं.
काय करणार, मोकळं जुन्यांच्या खात्यावर ठेवायचं, माग कसं ठेवायचं, चालला का तुम्ही?
छकडा जाग्यावर सोडलाय, जाग्यावर लक्ष्मी टेको आणि तिथनं चालू होतं. हे ह्यो जोडच की. तर चला, मला जायचं आहे श्रीच्या स्कूलमध्ये, पालक मिटिंग आहे आज रविवार. रविवारची घेतली त्यांनी पालक मिटिंग. आता जाऊन सही तेवढी करून येतो. श्रीशान आमच्या काय उजेड पाडलाय बघतो. वहिनी नाही, आजारी येत्या, त्यामुळं सात जोडीवरच्या व्हिडिओ आलेला आहे. चला, व्यायाम होय. टार्गेट दुसऱ्यातच आहे ना रे बाई, ऐकल का बरं? हा, चला फिर. हा,
ताकद आता लय होते अंगात. कुठे काय झालं?
त्याला जर कळालं का नाही आपल्याकडे ताकद किती आहे.
दुसऱ्या मस्ती जिथे आला पाहिजे.
ठीक आहे. होय, होय. याच्याजवळ गेली तरी ते दोघांना धरलंय बोलत बोलत. मला लय सगळ्यात जास्त भ्या मला हेच वाटतं. चला तर आलोय आता आणि जातो, मला जायचं शिवपूरला. इधर ते पग सोड की आता बाहेर, एकटा निघतोय, मला जाऊ दे. जातो की मी 11च्यात बोलवले रे. इसनील तर हा हाय, इसनीला जावाय, त्यामुळे मग किती ते हो का. माझं नाव काय बघा, रायबा. हे नाव रायबा आहे. आपली बुलेट द्यायला पाहिजे होती, लय आठवण येते बुलेटची. नंबरच होता 66 66. तर आमचं आत्ताच घरात आगमन झालं. की धन्नू इथं लावल्या आणि ह्यो बघा कुठं आहे. माझं पण लक्ष नव्हतं. दुर्गा म्हटली चिक्या बघा कुठं आहे. पत्र्यावर जातोय बघा, ह्या टॅरिसवर जातोय आपल्या इथनं, ह्या पत्र्यावर जातोय चिक्या. आणि हे भ्या वाटते, खाली उडी वगैरे मारल. नंतर बघा किती आहे. होय का चिक्या? ए चिक्या, काय ह्या चिक्याचं गणितच कळना मला. चला, म्हणतो का ना मी, अडकाय अडका चिक्या आमचा लय अडका. आयला गाडी अजून जरा पुढे टू व्हीलर बसत्या. कसं काय वर गेलाय ग?